तर काहीच पोचलो मस्तपैकी घरी. आणि नाना बोलतो कुठे गेलता, तर नानाला तेव्हाच समजाल कुठे गेलतो आम्ही. आता कोणाला सांगत ना, हे आमचं फक्त दोघांचं आहे आणि तुम्हाला सांगले. जेव्हा नाना व्हिडिओ बघेल तेव्हा नानाला समजेल. पोचलो मस्त शोरूममध्ये ओम साई. बघू शकता एवढ्या गाड्यात जर कुठल्या पाहिजे कुठली पण घेऊ शकता, सर्व गाड्या अवेलेबल आहेत, ऑल इन वन. आणि तिकडे त्यांची कॅबिन आहे, तिथं जाऊनच आता बुकिंग केले आम्ही. कोणती गाडी आहे ती तुम्हाला सांगत नाही. तर चला आता जाऊ डायरेक्ट घरी. बघू शकता पिऊ खोलतोय केक, खोल लवकर. चॉकलेट वगैरे फ्लेवर आणले का नाही? मग कुठला मिक्स फ्लेवर? अरे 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 लवकर लवकर आठवला तुला, अरे लवकर आठवला, लवकर आठवला. हा इथे पण, हा पर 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 असा ना आता ना पिऊ.
नहीं दिया था लग रहा मैं.
ए ए आज झगड़ा नहीं करने का, आज झगड़ा नहीं करने का.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Bhavin, happy birthday to you.
हो गया.
किती रागावले बघ भाऊ, भावातला केक भरवला, किती रागावले तू. हे पिऊ हा ना गपचूप, एवढं रागवता शकता. सेल्फी शूट करायला आले, तो बोलतो 1 फुटाचा अंतर, खरंच 1 फूट मागे उभं राहिले तो सेल्फी काढायला. <laughs> धन्य. हॅलो गाईज, AnilSalvi YouTube चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार. मम्मीने मस्त अशी मांडण केले महालक्ष्मी आईची. तर तुम्हाला दाखवतो तुमच्या घरी कशी केली नक्की कमेंट करून सांगा. तर चला आपण पण दर्शन घेऊ. आणि मस्त असा झालेला आहे, बघू शकता. तर मागच्या वेळेस तेवढं काही शूट करायला म्हटलं, आज भेटेल का मला पण नाही माहिती मागच्या गुरुवारसारखा, कारण आज आमच्या गावात पापड्या आहेत अपेक्षेचे, जर तिथं गेलो तर मग तिकडे शूट करेल. तर दाखवतो तुम्हाला. हे बघा अशी मस्त अशी मांडण केलेली आहे. तर चला मस्त पाया पडून घेऊ. आणि मस्त अशी सुवानी जेवायला बसलेली आहे, तर दाखवतो मी. हे बघा सुवानी आज लवकर शाळेत गेलेली आहे 8 वाजता आणि 11 वाजता आले तेव्हापासून TVच बघते. आता वाजायला आला 1. आज ब्लॉग जरा उशिरा चालू केला, आता मी सुद्धा चालू जेवायला. आज ब्लॉग उशिरा चालू केला, जरा काम होता, अजून बँकेमध्ये जायचं आहे 2 ठिकाणी, ते तर येत्या 2-3 दिवसामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर चला कोणताही उशीर न करता जेवण करून घेऊ आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो.
मस्तपैकी जेवण करून झाले आणि मम्मीने जेवण करून घेता घेता म्हणजे माझा, तर मम्मीने इथं मस्त बनवलं आहे कमळ, तर बघू शकता पिंक कलरचा एकदम. आता तुम्हाला दाखवलं थोड्या वेळाने फायनल लुक. मस्त आपल्याला गुरुवारला मांडायला भेटेल पुढच्या. ती आयडिया नंतर आली, त्याच्यामुळे आता बनवायला घेतलेली आहे. आयडिया जरा उशिरा आली पण मस्त असा बनवलं आहे. तुम्हाला आता फायनल लुक दाखवेल. आता मम्मीची शिलाई काम चालू आहे. लुक झाला ना तेव्हाच दाखवेल, तोपर्यंत मी माझी एडिटिंग बाकी आहे ती करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
A few moments later.
होता बँकेमध्ये, पण आहे त्या टाईमवर परत पाईपलाईन तोडली. आता हे 3-4 दिवस कंटिन्यू पाईपलाईन तोडतात, वाट लागलं पूर्ण. आता मम्मीला पाठवले वरती चिनी बघायला, मोठीवाली चिनी, कारण की परत तो आता कॉन्क्रीटमध्ये गेलं तो तोडावं लागेल. नको नकोसं लावले, म्हणून माझे ब्लॉग पुरं होत नाही, हेच कामं पुरं नाही होतं. तर पटापट आता मम्मी शोधून येईल चिनी, मग जाऊ आपण तिथे घ्यायला. मग जर त्यांनी काम केलं तर मग आपल्याला बँकेमध्ये जायला भेटेल. तर आले मम्मी वाटतं घेऊन चिनी, दाखवता एकदा मला लांबवालीच ना चिनी घेतली. त्या जाऊ रस्त्यावर पुन्हा पाईप जोडायला सांगू. तर पप्पा सुद्धा गेले. जेव्हापासून रस्त्याचं काम करायला घेतलं ना, जेवढे जे पाईप तुटले ना नको नकोसं झालं असेल त्या प्रत्येक जण. अजूनही काम बाकी आहे, खूप सारं काम बाकी आहे. अजून किती वेळा टोटल सांगू शकत ना. अजून आपल्या साईडची लेन त्या दिवशी तुम्हाला दाखवले ती बाकी आहे. तर चला कोणता उशीर न करता जाऊ पटापट काम करून घेऊ आणि नंतर बघू बँकेला जायचं का नाही. कारण बँक 3 वाजता बंद होतं, त्याच्या आधी जर त्यांचा लंच टाईम होता.
खाली पीछे खींच ले, वो पानी चालू होगा तो टाइट हो जाएगा.
काहीच मस्त पाईपलाईन वगैरे करून घेतलेले आहे. आता मस्त हेल्मेट वगैरे घेऊ आणि निघू. आता वाजायला लागली एक, आता लंच टाईम होते की नाही, असतात की नाही काय माहीत ना. जाऊ पटापट आणि करून येऊ. चला तर गाईज फायनली पोचलो. अवता एकदम विचित्र झालं आहे आणि झालं आहे काम. आता 3 दिवसांनी तो काय नंबर ड्रॉप होणार आहे का अपडेट होणार आहे. अजून एक काम आहे पॉलिसीचं, अजून ती पॉलिसी जाऊन ठाण्याला कुठे चेंज करत झंझट मारी लागले मागे. आता तर पूर्ण पटापट कामं करून घ्यायला लागतील ना, तर मग असंच होईल, एक दिवस ते पुढे मागे पुढे मागे. तर चला जातो, फ्रेश वगैरे होतो मस्तपैकी, जेवण करूनच तुम्हाला भेटेल आज.
एक मस्त रेडी झाले आता आहेत पापड्या अपेक्षाच्या. पण हा ब्लॉग तुम्हाला हल्दीच्या ब्लॉगच्या नंतरच बघायला भेटेल. आता चाललो आम्ही शोरूमला गाडी बघायला. सांगतो कोणती काय ती तुम्हाला आता गाडी येईल तेव्हा सांगेल, पण आताच जाणार आहे शोरूमला. आणि विपुलला सांगितलं मी शूट करायला, काही थोडासा सीन बघू देतो की नाही, डान्सचा देतो कशा देतो काय माहिती. तो अँटिक माणूस आहे, आता कोणता शूट देईल सांगू शकत नाही. धीरज पण रेडी व्हायला गेले, दोघं जाऊ गाडी वगैरे बघून येऊ आम्ही आणि बघू पापड्यान जायला भेटतं का नाही. मला तर वाटत ना मला भेटेल, कारण तिकडे आत्ता संध्याकाळी जायचं बोललं तर ट्रॅफिक खूप असतं आणि याला आत्ता तो कामावरून आले त्याच्यामुळे. तर बघू जाऊन तर येऊ आपण, काय कसं काय प्रोसेस आहे ते तुम्हाला सांगेलच मी. तो रेडी झाला का निघू इथून, पर्यंत जाऊन गाडी पोचतो. म्हणजे मला तर नाही वाटत पापड्यानं जायला भेटेल. उद्या हल्दीचा ब्लॉग म्हणजे तो तुम्हाला बघायला पाहिजे, या ब्लॉगच्या आधीच बघायला भेटेल, कारण की तो फुटेज देईल त्या हिशोबाने फुटेज देईल, त्याच्याच नंतर मी ब्लॉग एडिट करेन म्हणून तेवढा वेळ तर जाणारच आहे म्हणून. आणि एक दिवस मी आता सोडून ब्लॉग टाकणार आहे हा, म्हणजे हल्दीचा टाकल्यानंतर एक दिवस गॅप घेणार आहे थोडासा. तर चला मस्त आलं गाडी पुसतो आता, गाडी धुलीनच मागले पोचलं मस्त शोरूममध्ये ओम साई. बघू शकता एवढ्या गाड्यात तर कुठल्या पाहिजे कुठली पण घेऊ शकता, सर्व गाड्या अवेलेबल आहेत ऑल इन वन. आणि तिकडे त्यांची कॅबिन आहे, तिथं जाऊनच आता बुकिंग केले आम्ही. कोणती गाडी आहे ती तुम्हाला सांगत नाही. तर चला आता जाऊ डायरेक्ट घरी. 18 तारखेला डिलिव्हरी भेटणार आहे तेव्हा तुम्हाला सांगू कोणती आहे. आणि ॲड्रेस तुम्हाला सांगतो, दिवा आगासन रोड, आगासन नाक्यावर आहे Om Sai moters. वरती पण आहेत खाली पण आहेत, सर्व ब्रँड अवेलेबल आहेत, पाहिजे ती तुम्ही बुकिंग करू शकता. तर चला आता जाऊ आपण घरी. 18 तारखेला काय आहे ती तुम्हाला सांगेनच मी कोणती गाडी आहे.
तर काहीच पोचलो मस्तपैकी घरी. आणि नाना बोलतो कुठे गेलता, तर नानाला तेव्हाच समजायला कुठे गेलतो आम्ही. आता कोणाला सांगत ना, हे आमचं फक्त दोघांचं आहे आणि तुम्हाला सांगले. जेव्हा नाना व्हिडिओ बघेल तेव्हा नानाला समजेल कुठे गेलतो ते. तर चला जाऊ वरती मस्तपैकी. आणि थोडं तोंड होतं बोल बेकार आहे एकदम. नशीब शॉर्टकट रस्त्यातून गेलो म्हणून लवकर पोहोचलो, नाही तर दिव्याला रोडचा परत काम चालू केलंय, तिकडे वेळ लागला असता. तर चला कोणता उशीर न करता तुम्हाला भेटतो आता पुन्हा. तर काहीच मस्त आता फ्रेश वगैरे झालो. दुपारी दाखवलं तुम्हाला भाविनला विश केला तो, पण तो ब्लॉग सेपरेट आहे. पण आता चालू आहे आता त्याच्या बड्डेला. तर मीच बाहेर गेलो होतो म्हणून मी काही केक आणला नाही आणि केक शॉप त्या बाजूला होता म्हणून मी काही गेलो नाही. तर चला जाऊन दे, तर जाऊ बड्डेला, बड्डे सेलिब्रेशन करू. कोणच नाही वाटतं, मी तिघच, दोघा तिघच आहे, पिऊ, मी, भाविन आणि नानी वगैरे. तर कोणला तो त्याच्या मित्राने बोलत, आदर्श वगैरे गेले का माहीत नाही, पण मला मात्र बोलवले ते बघ, त्यामुळे आपण जाऊन येऊ पटकन आणि त्याचा बड्डे सेलिब्रेशन करू. पोचलो, बोलता आलेत पोरं, तर बघूया जाऊ कोण कोण आलंय. बोलता बड्डे सुरू झालाय. माझ्याशिवाय मला वाटतं बड्डे सुरू करणार ना, पण आलेत सगळी जण आलेली आहेत. सुवाणी, आदर्श, भाविन. आणि एकच केक आणला, जास्त नाही आणला. हं? मस्तपैकी आम्ही एकच बोललो, पण इकडे 3 केक आहेत आणि एक खाली आम्ही कापायचा प्रयत्न झालाय. तर त्याला वाजवायचा आहे काय शॉट, तिथं त्याला शूट करायचं आहे. तर जाऊन दे, बघूया कसं काय होतं तर. आणि पिंकी सुद्धा त्याच्या पोरीला घेऊन आले, पोरीला, पोऱ्याला आणला, पोरीला घेऊन आले. ही पोरी, ही पोऱ्या, गोरा गोऱ्या पोऱ्या, पिंकी कालू कालू. <laughs> पिंकू बहुत खुश हुई आज, पिंकी बहुत खुश हुई. <laughs> बघू शकता पिऊ खोलतोय केक. खोल लवकर. चॉकलेट वगैरे फ्लेवर आणले का ना? मग कुठला मिक्स फ्लेवर? अरे कशी कापतो तू, दे इकडं थांब. केक काढून झालं आणि ते लाल्याने केक आणलेला, तो केक सगळा तो याच्या बाहेर गेलेला, तर तो मी सेट केला पूर्ण. 3 प्रकारचं 3 केक आणलेत मस्तपैकी. तर काहीच बघू शकता बर्थडे बॉय मस्त बसलेला आहे आणि सुहानी घालते बर्थडे बॉयला वारा. स्वतःला घालते का त्याला घालते?
मला घालते त्यानंतर घालू.
असं आहे का? आई जदाय घेतले आईने मस्तपैकी आरती करायला. तर बघू शकता ते भावींना आले कंटाळा, कधी बसून ते केक कापू का नको चालले त्यांचा.
<laughs> डायरेक्ट वरपर्यंत, असा वरपर्यंत आहे.
अरे
असं का पिऊ असा तर साखर साखर. अरे गाजराचा हलवा द्यायला पाहिजे होता तुम्ही. साखर देतोस तू. मस्त लागला गाजराचा हलवा.
नहीं, अच्छा है.
अच्छा है गाजर का हलवा.
ये साकर ही सही है.
नहीं, मैं उसको मैं बोल रहा था उसको गाजर का हलवा दो.
एक इथं लावतो, एक इथं लावतो, एक इथं लावतो.
एक काम कर ना, डोक्यावर लावायला सांग सगळ्यांना.
अरे तेरा लड़का एक नहीं.
चला मस्त दोन झाले.
ए, दूसरे आंटी एक रंगोली खराब कर दिया है.
ऐसा है क्या? ठीक है, चलेगा, कुछ प्रॉब्लम नहीं हम लोग को.
आओ इधर अंदर दरवाजे पे मत रखो.
अरे सब भाभी को बुलाने का ना.
सगळ्यांना बोलवलं, अजून कोणाला बोलवलं? जे किती आले.
चला पटापट चला. पैसे दिले आईच्या पगारांच्या तुला मायने कराव्याचे दिले ना पैसे तुला. बघ बर्थडे गिफ्ट कराव्यापासून आले तुला भावीन.
तुझे कहाँ से लोग देखते देखते.
हा.
अरे
अरे अरे अरे अरे अरे लवकर लवकर आठवला तुला. अरे लवकर आठवला, लवकर आठवला. असो जे असो जे. हिचे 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 पण हिचे पण हिचे ए हिचे पण हिचे पण हिचे पण हिचे पण हिचे पण हा हिचे पण हा पर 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 असा तू कर ना. ए ए पहिला पिऊ कर ना आता ना पिऊ.
नहीं दिया था लग रहा है.
ए ए आज झगड़ा नहीं करने का, आज झगड़ा नहीं करने का.
कर वरती.
<laughs>
जा ना तू कर दे वरती जा. मर्डर करने के लिए तैयार है क्या? बाहर करना क्या? Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Bhavin, happy birthday to you.
हो गया, कट गया.
नहीं, काटने का बाकी है और.
मैं तो ताली बजा रही हूँ.
तू ताली बजाती रहे.
समोर समोर एक मिनिट हा, समोर समोर बघ. ओके,
थांब थांब
लवकर लवकर हा भाविन. ओके बरं माको टोन. चले पिऊ, चल लवकर. कला मूड ऑफ केले. हा खिलारी हो क्या पिंकी खिलारी हो तू?
ये तो हो रही है. ये खिला रही हूँ.
केक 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 तिला सांग ना केक भरवतो मी.
ये मैं भी मैं भी खिलाएगा.
तर गाईज बघू शकता सगळे चुमरी घातली. आता काय करणार, भरव ना तर नको भरव. सगळ्यांच्या नाकाला लाव भाविन, भरू नको. भाविन भाविन केक सगळ्यांच्या नाकाला लाव.
बन्नी बन्नी उतना बड़ा मड्डा.
बन्नी
मुंह में थोड़ी ना देखना,
देखो ना बन्नी बन्नी क्या कर रही है तू बन्नी, मेरे को रोने आ रहा है.
ये तो देखना,
इधर सगळे भरा ना, ते कानाला लावा नाकाला लावा. काय माणसं आहेत तुम्ही. अरे एक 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 घ्या ना. चला तर आपण आता खाऊन घेऊ मस्त पैकी. मी भरवीत बिरवीत न बसत बघ, शेवटी लावलाच. चला आपण खाऊ केक.
मैंने पहले आई बहुत ये है. चल मैं भी ये पहले
मस्त टेस्ट आहे. आदर्शने बघू शकता काय घेऊन आले, सिल्क घेऊन आले आदर्श.
फोटो काढ.
कौन है?
ना तो पळाला तो.
कलर पला तवरा बघ ना.
Okay done. हो उचल चल उचल,
ते मन बाजूला फोटो काढ.
ते घरा गेलो परत ना परत आलंच ना.
चला बाजूला फोटो काढ नाही काय.
हे जा उचल चल बस. आता कोण नाही भरवाला, मी तर नाही भरणार ना, मी नाही भरवणार.
हा
एक चुमरी घातली, मी नाही भरवणार.
कोण नाही
तुलाच बोलतो जा.
का आता
किती रागावले बघ भाऊ, भावासला केक भरवला किती रागावले तू.
राणा उभी.
हे बिऊ हा ना गप तू, एवढं रागावतं, एवढं कंटाळलं तुला भावाच्या बड्डेला. हा कला तोंड पांबवले नुसतात. <laughs> एवढी रुसून ना नंतर तिने सेलिब्रेशन पॅकचा पॅकेट घेऊन आले. अजूनही रुसलेली आहे.
कपडे बी आणले.
शेवटी आता कपडे सुद्धा घेऊन आले. आता तिचा फोटो शूट करायचा मला, तर मस्त असं तिला गिफ्ट देते भावींला, म्हणजे भावाला गिफ्ट दिले. तर माझं असं मत होतं आज सेलिब्रेशन पॅक का घेतले तू?
जाऊ दे.
चल ठीक आहे, चला जाऊन दे, चला फोटो शूट करतात. शकता सेल्फी शूट करायला आले, तो बोलतो एक फुटाचा अंतर, खरंच एक फूट मागे उभं राहिले तो सेल्फी काढायला. <laughs> धन्य आहे. हे कसले स्नॅपलवर हे असंच असतात. कला नाटक करत, काढ ना गपचूप फोटो. हा मग जा आता केक घेऊन जा, दे मोबाईल माझा.
ओ तुझा माझा.
अरे यार,
अरे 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 अरे, कशाला रुसलेली तू, कशाला फुगलेली तू? भावाच्या बड्डेला एवढं फुगतात, भावाला चांगला गिफ्ट घेऊन यायची होती तर ते कपडा घेऊन आवर कपडा बरं, तू काय जल्दी कमवाला.
आवड कपडे बिपडे घेऊन आलो ना. जाणं ठेव.
तर गाईज खाली आलो आता, त्याची रील शूट करायची आहे. मस्त असं लावलंय आणि केक तोच घेऊन आलो.
गार गार राहावं लागतं, गार गार.
फ्लॅश बघूया कशी येतं, मला नाही वाटत चांगली येईल, जास्तच चालू गेलं, उजेड पण नाही. तर चला पटकन रील शूट करू त्याची आणि मग भेटतो तुम्हाला. गाईज मस्त रील शूट करून आता इथं झालंय केक डिस्ट्रीब्युशन, म्हणजे केक कापायचं सगळ्यांना वाटायला. बघू किती प्लेट भरल्या, माणसं किती होती ना, प्लेट किती भरल्या. पिंकी उसमें कैसा बैठेगा वो, चार चार पाच पाच बडल है ना कुछ.
आई ने दिया है ऐसा.
तर आपण चॉकलेटच केक खाणार आहोत, आपला चॉकलेट फेवरेट आहे.
आम्हाला पण चॉकलेट नाही.
तो चॉकलेट ना फक्त माझ्यासाठी, माझ्यासाठीच फक्त चॉकलेट, तुमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी फ्लेवरवाला.
नानी, मला पण.
बसायला पोरा बसत
चला जाओ, बसा बसा तुम्ही, चला तिकडे जा, बसा चला, भागो भागो सब जन, बर्थडे बॉय को भी भगाता हूँ मैं, चल भागो. पिंकी कितना दो दो चॉकलेट डाला है, म्हणजे चिंगम चिंगम सारखा तो चॉकलेट लागतं, म्हणजे चिकट चिकट मी खाला मग अशी. इक्लेअर्स आणायला पाहिजे होते तुम्ही,
डुप्लिकेट होती का?
कुठून घेतलंस?
इथं ओळखीची.
निघलो मस्त घरी जायला. आणि बर्थडे बॉय बघा, बाय बर्थडे बॉय, बाय बेओ. हां नको, जेव्हा जेव्हा तुम्ही, मी चाललो.
अरे ये.
नको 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 नको, चला माझी चप्पल त्या बाजूला, नको नको जा. बघ नानीचा बसला आता जेवायला, मस्त काही पाव केले, बोट्या मगाशी बघा ना दाखवल्या, मच्छी जवळ साफ करत होते. या दरवाजाने चप्पल आपण या बाजूला ठेवलाय आणि मी त्या दरवाजाने गेलो. हे लाव दरवाजा. तर चला तर जाऊ घरी, मस्तपैकी जेव. ते नानी सुद्धा बोलत होते जेवायला, तर मी नाही जेवत, घरी जाऊनच जेवू आपण. तर चला तर घरी गेल्यावरच भेटतो. घरून सुद्धा सारखे सारखे फोन येतात, अजून व्हिडिओ सुद्धा खूप एडिट करायच्या बाकी आहेत लग्नाच्या. चला तर काही जेवण वगैरे करून झाले आणि जेवताना मी काही शूट नाही केला, कारण की मला एडिटिंगच करायचं आहे. हल्ली खूप सारे एडिटिंग बाकी आहेत. उद्याला पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार नाही असं मला वाटतं. तर चला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.